नुकताच Dahihandi उत्सव महाराष्ट्रात मोठ्या जल्लोषात पार पडला. मात्र त्यानंतर एका मराठी अभिनेत्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय आणि तो म्हणजे मराठमोळा Siddharth Jadhav. Navneet Rana आणि Ravi Rana यांनी दहीहंडी साजरी करण्यासाठी अभिनेता Siddharth Jadhav याला बोलावलं होतं. मात्र यावेळी Navneet Rana यांनी आपल्या भाषणातून भाषेच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंवर टीका केली आणि तितक्यात सिद्धार्थने पाठ फिरवल्याचं त्या व्हिडिओमध्ये दिसतंय आणि त्यानंतर त्याचं प्रचंड कौतुकही झालं. मात्र या व्हिडिओ मागचं सत्य काहीतरी वेगळंच आहे. चला तर या व्हिडिओ मागचं सत्य आणि नेहमीच आपल्या वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असणाऱ्या Navneet Rana नेमक्या काय बोलल्या पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. आमदार Ravi Rana यांच्या युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीनं शहरातील नवाथे चौकात दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी अभिनेता Siddharth Jadhav आणि डुप्लिकेट पुष्पा हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाची खरी चर्चा झाली ती दोन गोष्टींमुळे. एक, नेहमीच आपल्या वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत राहणाऱ्या Navneet Rana यांनी पुष्पा स्टाईलमध्ये केलेली डायलॉगबाजी आणि दुसरं म्हणजे Navneet Rana यांच्या एका विधानानंतर अभिनेता Siddharth Jadhav याने पाठ फिरवली. चला तर सगळ्यात आधी बोलूयात सिद्धार्थने पाठ का फिरवली. तर झालं असं की Navneet Rana या भाषण करताना म्हणाल्या की सिद्धार्थजी, आमच्या Amravati त कोणी एकदा येऊन थांबत नाही, तुम्हाला नेहमी यावं लागेल, आम्हाला तुम्हाला दरवर्षी बोलवायचंय. शिवाय प्रेक्षकांशी संवाद साधत Navneet Rana म्हणाल्या की सगळेजण सिद्धार्थ जाधवचा सिनेमा पाहणार की नाही, आपल्या महाराष्ट्राचे कलाकार आहेत, मराठी कलाकार आहेत, त्यांना सपोर्ट करावा लागेल. बरेचसे नेते मुंबईत भाषेचा वाद पेटवून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. ज्या क्षणी Navneet Rana यांनी भाषेचा मुद्दा काढत राज ठाकरे यांच्यावर आरोप सुरू केले तितक्यात सिद्धार्थ जाधवने पाठ फिरवली खरी, पण तो पारितोषिक स्वीकारण्यासाठी गेला होता आणि म्हणून तो मागे निघून गेला असं त्या व्हिडिओमध्ये दिसतंय. आणि त्यानंतर Siddharth Jadhav हा परत Navneet Rana यांच्या शेजारी येऊन उभा राहिला. पण सोशल मीडियावर मात्र ती व्हिडिओ तिथपर्यंतच कट केली आणि तेवढीच दाखवली गेली आणि या सगळ्या मुद्द्याचं राजकारण केलं. लोकांनी सिद्धार्थचं कौतुक करत Navneet Rana यांना चांगलंच ट्रोल केलंय. पण Navneet Rana या काही पहिल्यांदा ट्रोलर्सला सामोरं जात आहेत अशातला भाग नाहीये. Navneet Rana या नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणासाठी चर्चेत असतात. कधी त्या त्यांच्या पूर्व आयुष्यावरून, कधी सोशल मीडियावरील त्यांच्या रीलवरून, तर कधी वादग्रस्त विधानांमुळे. या कार्यक्रमात त्यांनी पुष्पा स्टाईलमध्ये डायलॉगबाजी करत सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. नवनीत यांनी पाकिस्तानवर टीका केली. पाकिस्तानच्या भुट्टोने भारतात येऊन दाखवावं, मग बघा त्यांचे काय हाल करतो असं म्हणत पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान सैनिक मुर्दाबाद असं Navneet Rana म्हणाल्या. शिवाय बाप तो बाप रहेगा, हिंदुस्तान बाप रहेगा असंही त्या म्हणाल्या. यानंतर Navneet Rana फ्लावर नाही फायर आहे फायर असा डायलॉग नवनीत यांनी पुष्पा स्टाईलमध्ये मारला आणि Navneet Rana या एकाच माणसासमोर झुकते ते म्हणजे फक्त Ravi Rana असंही त्या म्हणाल्या. यापूर्वी नवनीत या अनेकदा त्यांना मिळालेल्या धमक्यांमुळे चर्चेत होत्या. धमकी देणाऱ्याने व्हिडिओ करून अतिशय अश्लील शब्दांचा वापर केला होता.
त्यात Navneet Rana यांना अंधभक्त संबोधत जातीवादी भाषा केली तर आपल्यापेक्षा वाईट कोणी नसेल असं म्हणत त्यांना थेट गळा कापण्याची आणि जीवे मारण्याची धमकी मिळाली होती. पण त्यांना खरंच धमक्या येतात की चर्चेत राहण्यासाठीची ही स्टंटबाजी आहे असंही लोक टीका करतात. पण राजकारणात येण्यापूर्वीची गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? पंजाबी कुटुंबात जन्माला आलेल्या Navneet Rana यांचा जन्म 3 जानेवारी 1986 रोजी मुंबईत झाला. त्यांचे वडील हे भारतीय लष्करात होते. नवनीत यांनी 12वी पर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मॉडेलिंगला सुरुवात केली. वेगवेगळ्या भाषांमधून अनेक चित्रपटातही काम केलं. त्यानंतर एकेकाळी योगगुरू रामदेव बाबा यांच्या आश्रमात असताना नवनीत या Ravi Rana यांच्या संपर्कात आल्या. तेव्हा दोघांची मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यानंतर 2011 साली नवनीत कौर यांचं Amravati च्या Ravi Rana यांच्याशी लग्न झालं. विशेष म्हणजे जवळपास 2-2.5 हजारांच्या सामूहिक विवाह सोहळ्यात त्यांनी लग्न केलं आणि चित्रपटसृष्टीला नवनीत यांनी रामराम ठोकला. राजकारणाशी काहीही संबंध नसलेल्या Navneet Rana यांनी 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढवली. विशेष म्हणजे नवनीत यांनी या निवडणुकीत 4 वेळा खासदारकीचे टर्म भूषवलेले शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांच्याशी दोन हात केले, मात्र त्यांचा पराभव झाला. मात्र त्यानंतर 2019च्या निवडणुकीत युवा स्वाभिमान पार्टीच्या तिकिटावर स्वतंत्रपणे लढताना Navneet Rana यांनी आनंदराव अडसूळ यांचा 36,000 मतांनी पराभव केला. मात्र असं म्हटलं जातं की या निवडणुकीमध्ये Amravati ची जागा ही अनुसूचित जातीसाठी राखीव होती. मात्र Navneet Rana यांनी बनावट जात प्रमाणपत्र वापरून निवडणूक लढवली असा आरोप अडसूळ यांनी केला होता, ज्यामुळे राणा यांना 2 लाखांचा दंड न्यायालयाने ठोठावला होता. मात्र Navneet Rana यांचं राजकीय आयुष्य बदललं ते हनुमान चालिसा या प्रकरणावरून. मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान मातोश्री बाहेर हनुमान चालिसा पठणाचा हट्ट राणा दाम्पत्याला चांगलाच महागात पडला होता, ज्यामुळे राणा यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर त्यांना अटक झाली आणि तब्बल 14 दिवस कारागृहात राहावं लागलं होतं. त्यानंतर मीडियाने Navneet Rana हा विषय चांगलाच उचलून धरला होता आणि तेव्हापासून महाराष्ट्रासमोर खऱ्या अर्थाने Navneet Rana हे नाव समोर आलं. Navneet Rana यांच्या कॉन्ट्रोव्हर्सीचे खरं तर अनेक किस्से आहेत, ज्यामुळे त्या सतत चर्चेत असतात. मात्र याशिवाय राणा दाम्पत्य हे गेल्या 12 वर्षांपासून दर दिवाळीला 3 ते 3.5 लाख इतका किराणा किट सर्वसामान्यांमध्ये वाटतात. त्यांची ही प्रथा कधीच थांबलेली नाहीये, ज्यामुळे ते सर्वसामान्यांशी जोडलेले असतात. Ravi Rana हे कंत्राट व्यवसाय देखील करत असून त्यांचे वडील हमाली करायचे आणि आज जे वैभव उभं केलंय ते स्वतःच्या जीवावर उभं केल्याचं ते अभिमानाने सांगतात. आणि या सगळ्यामध्ये त्यांना साथ मिळाली ती Navneet Rana यांची. तर एक प्रसिद्ध अभिनेत्री ते वादग्रस्त राजकारणी असा Navneet Rana यांचा प्रवास राहिलाय.
राजकारणातला एक ग्लॅमरस चेहरा, कट्टर हिंदुत्वाच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध असलेलं व्यक्तिमत्व अशी सुद्धा त्यांची ओळख आहे. आणि महाराष्ट्रात क्वचितच कुणी असं असेल ज्यांना हे नाव माहीत नाहीये. Navneet Rana यांचं ग्लॅमर आजही कायम आहे, मात्र फरक फक्त एवढाच आहे की पूर्वी चित्रपटातून दिसायच्या आणि आता त्या राजकीय व्यासपीठावरून ठामपणे भूमिका घेताना दिसतात. मात्र तुम्हाला त्यांची कोणती भूमिका आवडते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.